नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पश्चिम येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घाटकोपर पश्चिम तालुका माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन पारा कदम समाज कल्याण हॉल, गणेश मैदान, पारशेवाडी, चिरागनगर पोलीस स्टेशनच्या मागे, घाटकोपर पश्चिम या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय श्री शिवाजीराव नलावडे, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष मुंबई प्रदेश या ठिकाणी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ईशान्य मुंबई जिल्हाध्यक्ष श्री सुरेश भालेराव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच असंघटित कामगार विभाग अध्यक्ष श्री मनोज व्यवहारे या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक हिराचंद्र सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी घाटकोपर पश्चिम, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व वॉर्ड अध्यक्ष, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या व स्थानिक विभागातील मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
इथे स्वागत करून त्यांच्यासोबत आलेले सर्व कार्यकर्ते, मनोज व्यवहारे, जिल्हा अध्यक्ष सुरेश भालेराव, वार्ड अध्यक्ष, आपले सर्व.
आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष मुंबई प्रदेश, कार्याध्यक्ष मुंबई प्रदेश नलावडे साहेब आहेत, शिवाजीराव नलावडे साहेब आहेत. नलावडेजी, काय सांगाल? माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार दादांचा वाढदिवस साजरा केला जात आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. डोक्यावरती टोपी, तर या ठिकाणी उत्साहामध्ये वाढदिवस साजरा केला जात आहे. काय शुभेच्छा द्याल स्थानिक नागरिकांना, काय आव्हान कराल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांचा वाढदिवसाच्या निमित्ताने पूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये पूर्ण एक आठवडा लोकांच्या गरजेचे, लोकांना आवश्यक असलेल्या बाबी पूर्ण करण्याचा जो संकल्प आठवडा आम्ही जाहीर केलेला आहे, त्याच्या निमित्त म्हणून घाटकोपर पश्चिम तालुक्यामध्ये हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आरोग्य शिबिराचा. आणि याच्यामध्ये आतापर्यंत शेकडो लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या तालुक्यातील सर्व नेते, सर्व कार्यकर्ते, या विभागातील जनता यांनी उत्स्फूर्त भाग घेतला. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
साहेब, उद्या अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. त्या ठिकाणी पवार साहेब देखील येणार आहेत. आपण काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
उद्या 1 ऑगस्ट आणि सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी चेंबूरला या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतींना जात असतो आणि उद्या पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसुद्धा उद्या त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना त्या ठिकाणी प्रणाम करण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
याच विभागात, या विभागामध्ये अण्णाभाऊ साठेंचं एक राहण्याचं घर होतं. ते सरकारने सांगितलं की त्यानंतर या ठिकाणी स्मारक बांधणार आहेत, ते पुढे होईल का?
स्मारकाची घोषणा फार पूर्वीची आहे, अजून कार्यान्वित झालेली नाही. मोठमोठ्या याच्यामध्ये जबाबदाऱ्या कार्यकर्त्यांनी, स्थानिक कार्यकर्त्यांनी स्वीकारलेल्या आहे आणि नजीकच्या काळात हे महायुतीचं सरकार पूर्ण करेल याच्यासाठी आम्ही काळजी घेऊ.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्याचे कार्यसम्राट, कार्यतत्पर उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जनसप्ताहाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ईशान्य मुंबईमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादांचा वाढदिवस मोठ्या धामधुमीमध्ये साजरा करण्यात येतो, परंतु ईशान्य मुंबईमध्ये आम्ही समाजाला पुढे ठेवून हा सप्ताह साजरा करण्याचा ठरवलेला आहे. ईशान्य मुंबईमधील साई तालुक्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, त्या पद्धतीने वृक्षारोपण असेल, धान्य वाटप असेल, वृक्षारोपण असेल, असे अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण ईशान्य मुंबईमध्ये घेण्यात आलेले आहेत. त्याचाच भाग आज या ठिकाणी घाटकोपर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हिराचंद सूर्यवंशी, त्यांचे सर्व वार्ड अध्यक्ष या सर्वांच्या संमतीने, सहयोगाने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे योगाचं मार्गदर्शनही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरोखरच दादांना जे अभिप्रेत आहे तेच आम्ही या ठिकाणी करत आहोत. 80% समाजकारण आणि 20% राजकारणाच्या हिशोबाने आदरणीय शिवाजीराव नलावडे साहेबांनी, आमचे नेते आदरणीय शिवाजीराव नलावडे साहेबांनी जो आम्हाला पायंडा घालून दिलेला आहे, त्या पायंड्यावरतीच आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करत आहोत.
सर, आपण राजावाडी रुग्णालयामध्ये भेट दिली होती, डॉक्टरांना त्यांच्याशी चर्चा केली, त्यावरती डेंग्यू मलेरियावरती मोठ्या प्रमाणात आजार पसरत आहेत, त्याबद्दल काय बोलाल?
त्या दिवशी आपण राजेवाडी रुग्णालयामध्ये सर्व शिष्टमंडळांनी भेट दिली आणि डेंग्यू आणि मलेरियाच्या संदर्भात मोठ्या केसेस या ठिकाणी घाटकोपरमध्ये पसरलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने मी कीटकनाशक अधिकारी आदरणीय सूर्यवंशी साहेब यांना तात्काळ फोन लावलेला आहे, त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि जास्तीत जास्त कीटक नियंत्रणचे अधिकारी आणि त्यांचे जे कर्मचारी आहेत ते घाटकोपर पश्चिम आणि घाटकोपर वेस्टमध्ये जास्तीत जास्त त्यांना चेकअप करण्यासाठी पाठवलेलं आहे. ज्या ठिकाणी अळीनाशक अंडी आहेत मलेरियाचे त्यांचे तात्काळ आम्ही त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी कीटकनाशक अधिकारी यांना कळवलेलं आहे.
अण्णाभाऊ साठे जयंती आहे, काय काय शुभेच्छा द्याल नागरिकांना?
आपल्या देशाचे थोर सुपुत्र साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची उद्या जयंती आहे आणि आमच्या घाटकोपरवासियांचं भाग्य आहे की ह्याच आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच चिरागनगरमध्ये त्यांचं अनेक वर्ष वास्तव्य होतं. ह्याच ठिकाणी त्यांनी अनेक कथा कादंबऱ्या लिहिल्या, रशियाचा मोठा त्यांचा सन्मान झाला आणि ह्याच घाटकोपरमध्ये झाला. त्यामुळं आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेलं आणि आमच्यासाठी ऋषितुल्य व्यक्तिमत्व अण्णाभाऊ साठे यांचं आहे. आम्ही प्रत्येक वर्षी त्यांच्या राहत्या घराला या ठिकाणी भेट देतो सर्व कार्यकर्ते. त्याचप्रमाणे सूर्यनगरला आम्ही भेट देतो आणि त्यांना नतमस्तक या ठिकाणी उद्याच्या ठिकाणी आम्ही सर्वजण जाऊन नतमस्तक होणार आहोत.
मी हिराचंद सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा घाटकोपर पश्चिमचा तालुका अध्यक्ष आहे. आता आपण जो प्रश्न केला अण्णाभाऊ साठेंच्या संदर्भातला, त्याच्या संदर्भात फक्त एक थोडीशी माहिती देऊ इच्छितो की अण्णाभाऊ साठे या चिरागनगरमध्ये वास्तव्याला होते आणि ते घर ते हयात असतानाच त्यांनी विकलेलं होतं एका व्यक्तीला, त्यांनी दुसऱ्याला विकलं, त्यांनी तिसऱ्याला विकलं आणि त्याच्यानंतर काही समाज बांधव शरद पवार साहेबांकडे गेले एक राष्ट्रवादी स्थापन झाल्याच्या नंतर आणि त्यांनी मागणी केली की हे स्मारक व्हावं आणि ते घर ताब्यात घ्यावं. आणि पवार साहेबांनी एका व्यक्तीशी आमचा संपर्क करून दिला, आमच्या नेत्यांशी, ज्या समाजाच्या नेत्यांशी, आणि त्यांनी तो घर पवार साहेबांच्या माध्यमातून ते घर पहिल्यांदा मी इथे माझे काही सहकारी आहेत, मुलं जे राष्ट्रवादीमध्ये काम करणारे, नंदू पाटील आहे, सुनील चव्हाण आहे आणि असे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी होते. आम्ही पहिल्यांदा ते घर ताब्यात घेतलं, त्याची साफसफाई केली, आता ते मार्गी लागले. आता सरकारने त्याला शेकडो करोडचा निधी उपलब्ध केलेला आहे, मंजूर केलेला आहे आणि ते स्मारक होत आहे. त्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि त्याचं स्मारक होण्यासाठी हातभार लावण्याचा आम्हाला योग मिळाला, त्याबद्दल आम्ही पक्षाचा आणि पवारसाहेबांचा आणि राष्ट्रवादीच्या विचाराचा आम्ही धन्यवाद करतो. समाज बांधवांनी सुद्धा नुसतीच जयंती साजरी करण्यापेक्षा लोकउपयोगी कार्यक्रम करावेत. जसं आम्ही आज या ठिकाणी आरोग्य शिबिर वगैरे घेतलेलं आहे, अशा प्रकारे माध्यमातून लोकांची सेवा करावी एवढी त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.